आज अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय काँग्रेसचे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या अल्पशा आजारामुळे निधन झालं. या भोकर तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गोविंद पाटील या ठिकाणी आहेत. गोविंद पाटील, काय म्हणतात?
आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेब यांना काळानं झेप घातलेली आहे आणि त्यांची देव आज्ञा झाली. मित्र, हे करत असताना वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या निधनाची दुःखद निरोप, दुःखद खबर लागल्याच्या नंतर आम्हाला भोकर तालुक्याला सोडा, भोकर मतदारसंघाला सोडा, अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये शोककळा पसरलेली आहे. हे निधनाची जी बातमी आहे, निधनाची जे यांना जे निधन झालं, त्यांची जी पोकळी आहे ते कधीही भरून निघणार नाही, अशी ही दुःखद घटना आहे मित्र. त्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्या मयत आत्म्यास शीर शांती लाभो आणि या काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा ईश्वरचरणी त्याला ताकद देव कार्यकर्त्यांना की जोमानं ते पुन्हा काम करतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि वसंत चव्हाण साहेबांना मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, बाजार समितीचे माजी सभापती प्रकाशराव देशमुख भोसीकर साहेब या ठिकाणी आहे. भोसीकर साहेब, वसंतराव तुमच्या आमच्यातून गेले, काय वाटतं?
आज सकाळी 5:30 वाजता ही बातमी आम्हाला जेव्हा समजली, खरं तर आम्हाला ही गोष्ट खरीच वाटली नाही बातमी समजल्याबरोबर. आणि आमच्या भागात, तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात दुःखाचा डोंगर फार मोठ्या प्रमाणामध्ये हे पसरलेला आहे. आणि आज आपल्या काँग्रेसच्या चांगल्या तलदीच्या काळामधल्या जे पडतीचा काळ होता त्या काळामध्ये त्यांनी विजयी म्हणून त्यांना प्राप्त करून आपल्या नांदेड जिल्ह्याची शान वाढवली होती आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारे असा नेता आपल्यामधून आज निघून गेलेला आहे. त्याबद्दल आपल्या या परिसरातून त्यांच्या आमच्या सगळ्या भागातल्या जनतेकडून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम शांती.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष नीलकंठ भटसेवार साहेब या ठिकाणी आहेत. नीलकंठजी, काय म्हणतात?
वसंतराव चव्हाण
वसंत चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि चव्हाण परिवारांना दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, कारण आपला नेता, कारण काँग्रेस पक्षाला एक नवीन दिशा भेटली होती, कारण पटकीच्या काळामध्ये खुश होते, पण साहेबांच्या जाण्याने इथं आमच्या कार्यकर्त्या, काँग्रेसच्या कार्यकर्त्या खूप मोठं डोंगर कोसळले आहे. आता नवीन कार्यकर्ते जोमानं लागतील त्यांच्या परिवारात या संकटातून सावरण्याची सद्बुद्धी देवो.
या ठिकाणी अध्यक्ष या परिसराचे लोकनेते श्री बाळासाहेब रावणगावकर साहेब या ठिकाणी आहेत. बाळासाहेबजी, आज अत्यंत दुःखद अशी घटना घडली. आपले खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या अल्पशा आजाराने निधन झालं, काय म्हणतात?
आज सकाळीच 10 वाजता मला ही बातमी कळाली. गेल्या 15 दिवसापासून प्रकृती सुधारित असताना या भागाचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं यांचं दुःखद निधन झालं. त्या दुःखद निधनाबद्दल भोकर तालुका आणि महाराष्ट्र, नांदेड जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रामध्ये मोठी कळकळ काँग्रेससाठी एक काँग्रेस पक्षाचा आधारवड या ठिकाणी गेला आम्हा सर्वांना सोडून. काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी कार्यालय वसंतराव चव्हाण साहेबांच्या जाण्याचं एक भोकर तालुक्याला म्हणा, नांदेड जिल्ह्याला या ठिकाणी या दुःखामध्ये काँग्रेस पक्ष व माझा परिवार, रावणगावकर परिवार या ठिकाणी सहभागी आहे. आपण हे दुःख पेलण्याची ताकद ईश्वर त्या.
ते जिल्हा उपाध्यक्ष शिवसेनेचे नेते सतीश देशमुख या ठिकाणी आहे. सतीश देशमुख, आज अत्यंत दुःखद अशी घटना घडली. आपले खासदार वसंतरावजी चव्हाण तुम्हा आम्हाला सोडून गेले, त्या संदर्भात काय बोलता?
नांदेड लोकसभाचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब अल्पशा आजाराने आज सकाळी त्यांची देवाज्ञा झाली. पण एक फार मोठी दुःखाची गोष्ट आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये जो त्यांनी चमत्कार घडवला, सर्वांनी म्हणतो ते अशोक पर्व चालते, त्या अशोक पर्वामध्ये जो त्यांनी चमत्कार घडविला आणि आज जे देवाज्ञा झाली त्याच्यामुळे जे हा मतदारसंघ जरी थोडा बहुत पोरका झाला असेल तरी फार आम्हाला दुःख आहे त्या गोष्टीचं.
यानंतर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आहेत तौसिफभाई.
यूसुफ भाई, क्या बोलते हैं?
नांदेड़ जिले के खासदार वसंतराव जी चव्हाण साहब का सुबह निधन हुआ. ऐसी बात को सुनने के बाद बहुत दुखद दुख हुआ और वसंतराव जी चव्हाण साहब ने नांदेड़ ज़िले की कांग्रेस की समान ऐसे टाइम पे संभाली थी जो टाइम पे नांदेड़ का कोई वाली नहीं था, मगर आखिरी में सब नसीब का खेल है. मैं साहब को शहर की तरफ से श्रद्धांजलि अर्पण करता हूँ और सभी भोकरवासियों को साहब के दुखद में शामिल होने के लिए.
काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यावरती शोककळा पसरलेली. आमचे आदरणीय नेते यांनी पडत्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला उभारी दिली आणि नांदेडचा गड या ठिकाणी राखला. असं आमचे प्राणप्रिय श्री वसंतराव चव्हाण साहेब यांचं आज सकाळी 4 वाजता देवाज्ञा झालेली आहे. त्यांनी जे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ऊर्जा निर्माण केली, त्यांनी जे आपण लढलो पाहिजे शिकवण सर्वांना दिली आहे ते अबाधित राहील. त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करतोय. येणाऱ्या काळामध्ये हा गड हा वसंतराव चव्हाण साहेब यांचं स्मरण ठेवून लढण्यासाठी म्हणून येणारा काळ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून राहील आणि त्यांच्या या पवित्र आत्म्यास आमच्या तालुका काँग्रेस कमिटीकडून मी माझ्या वतीनं अर्पित.
हलवायचे आता का हलवायचे?
नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नवनिर्वाचित खासदार आज या नांदेड जिल्ह्यावर आभाळा एवढी माया निर्माण करणारे, सर्व जनतेच्या मनामध्ये आपुलकी निर्माण करणारे आदरणीय कालकथित कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब हे आज भोकर तालुक्याला, नांदेड जिल्ह्याला पोरके झालेले आहेत आणि ही पोकळी कधी न भरून निघणारी निर्माण झाली, त्याला निसर्गाने साथ दिली नाही, म्हणून आम्ही भोकर तालुका काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं काल आज सायंकाळी 4 वाजता निधन झाले. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली असून खूप दुःखद घटना घडली आहे. त्यांच्या निधनाने मी माझ्या BRS पक्षाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.